नमस्कार मित्रांनो, राम राम आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण सध्या आहे चाकणच्या भाजी मार्केटमध्ये. सध्या आपण भाजी घ्यायला आलो होतो. पाहू शकतोय तुम्ही ह्या ठिकाणी भरपूर प्रकारच्या भाज्या आणि स्वस्त भाजीपाला घ्यायचा असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही चाकणला भेट द्या. तुम्ही म्हणत असाल की असा काय व्हिडिओ काढला आहे, परंतु काय असतं मित्रांनो, एक सगळ्यांना थोडी लाज वाटत असते ब्लॉग बनवताना आणि डायरेक्टली असं कोणी जाऊन व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही. त्याच्यामुळे तरी पण चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या ठिकाणी खूप छान असे आंबे वगैरे होते, स्वस्त भाजीपाला, पालेभाज्या पण असतात ह्या ठिकाणी. तर हे सर्व घेण्यासाठी आज आम्ही चाकण मार्केटमध्ये आलो होतो. तर तुम्ही पण आसपास कुठे राहत असाल आणि तुम्हाला पण भाजीपाले घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की ह्या ठिकाणी भेट देऊ शकता. ह्या ठिकाणी विविध प्रकारच्या भाज्या तुम्हाला मिळतील, सर्व प्रकारच्या भाज्या अवेलेबल असतात आणि छान अशा भाज्या ह्या ठिकाणी असतात. तर आम्ही पुन्हा ह्या ठिकाणी पिशव्या घेण्यासाठी थांबलो होतो आणि पिशव्या ह्या आमचं किराणाचं एक दुकान असल्या कारणामुळे छोट्याशा प्लास्टिकच्या कॅरीबॅग्स लागतात. जरी शासनाने सांगितले की कॅरीबॅग्स बंद आहेत तरी पण भरपूर प्रमाणावरती ह्या ठिकाणी कॅरीबॅग्सचं जे काम आहे ते चालू असतं आणि भरपूर ठिकाणी लोकं जी असतात ती खूप चांगल्या पद्धतीचं काम करत असतात आणि चांगलं भाजीपालाचं मार्केट आहे ह्या ठिकाणी मित्रांनो. स्वस्त भाजीपाला पण मिळतो, कांदा बटाट्याचं पण मार्केट आहे, त्याचा पण तुम्हाला आढावा नंतर मी दाखवेलच. परंतु तुम्ही चॅनलवरती नवीन असता पण माझा चॅनल सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तर कमीत कमी ह्या भावाला, तुमच्या भावाला तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तुमची घेतो रजा. राम राम पाहुणं, बाय बाय, नमस्कार, बाय.